माझ्या तमाम लाडक्या बहिणींना आता मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत मार्च महिन्याचे 1500 रुपयाचं वितरण झालेलं आहे. सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये फेब्रुवारीचे जे 1500 रुपये 7 मार्च ते 8 मार्चच्या दरम्यान ट्रान्सफर करण्यात आले होते आणि आज 12 मार्चला सकाळपासूनच सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये मार्च महिन्याची 9वा हप्तासुद्धा हा वितरित करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला मार्च महिन्याचा 9वा हप्ता मिळाला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला आत्तापर्यंत मार्च हप्त्याचा 9वा हप्ता जर मिळाला नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल जेणेकरून तुम्हाला 9वा हप्ता मिळेल ते जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप गाईड करणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही 9वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये मिळवू शकता हे सांगणार आहोत. म्हणून ह्या व्हिडिओला पूर्ण पाहून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर तुम्हाला तर माहीतच असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळत असते. तसंच आज सकाळपासूनच महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये ट्रान्सफर करणं सुरू झालेलं आहे. हे बघा, ग्रीटिंग फ्रॉम स्टेट बँक हा ईमेलचा मेसेज आहे, कारण मला माझ्या जे घरचे अकाउंट आहे त्यावर मोबाईलवर जे आहे मेसेज येत नाही, ईमेलवर मेसेज येतो, म्हणून ते काही या प्रकारचा तुम्हाला हा मेसेज दिसत असेल. Dear customer, DBT government payment. बघा, DBT government payment म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे DBTचं जे पेमेंट आहे ते 1500 रुपये तुमच्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. हे तर इंग्लिशमध्ये झालं, आता तुम्ही इथे मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये सुद्धा वाचू शकता. प्रिय ग्राहक, आपके खाते में 1500 रुपये का DBT सरकारी भुगतान 12/3/2025 को जमा किया गया है. म्हणजे आज संध्याकाळपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये 12 मार्चलाच लाडकी बहीण योजनेचा 9वा हप्ता वितरित केला जाईल. आता खूप साऱ्या महिला असं आहे ज्यांना फेब्रुवारीचा 8वा हप्त्याचे सुद्धा 1500 रुपये मिळालेले नाही आहे आणि 9व्या हप्त्याचे सुद्धा 1500 रुपये मिळालेले नाही आहे. तर त्या महिलांना काय करावे लागेल की त्यांना सोबतच एका दमाने 3000 रुपये मिळतील. जसं की मी या तुम्हाला या थंबनेलमध्ये इथे दाखवलेलं आहे. बघा, इथे 3000 रुपये यांना मिळालेले आहे. यांना काय केलेलं आहे ते तुम्हाला सांगतो. तर खूप साऱ्या महिलांचं DBT जे ऑप्शन आहे ते एनेबल नव्हतं, म्हणून त्या महिलांना जे आहे पैसे मिळालेले नाही आहे. पण आता तुम्ही ते पैसे कसे मिळवू शकता, त्यासाठी तुम्हाला कुठे तक्रार करायची आहे, कुठे नोंद द्यायची आहे, सोबतच तुम्ही तुमचं 8वा आणि 9व्या हप्त्याचं स्टेटस कुठे चेक करू शकता ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला एक अपडेट देऊन देतो. 4 ते 5 दिवसाआधीच जे आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आदितीताई तटकरे यांनी घोषणा केली होती की महिला दिनाच्या निमित्त सर्व महिलांना 8वा आणि 9वा हप्ता सोबत दिला जाईल. पण 7 तारखेलाच जे आहे फक्त महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये ट्रान्सफर करण्यात आले होते, ज्यामुळे सर्व महिलांना वाटत होतं की मार्च महिन्याचे पैसे त्यांना आता मिळणार नाही किंवा कधी मिळतील. त्यानंतर जे आहे आदिती तटकरे यांनी 8 मार्चलाच एक नवीन पोस्ट टाकली होती की 7 मार्चपासून ते 12 मार्च 2025 पर्यंत सर्व महिलांच्या खात्यांमध्ये 1500 रुपये वाटप करण्यात येईल. त्यानुसार आता 12 तारखेला आजपासूनच महिलांच्या अकाउंटमध्ये जे आहे योजनेचे 1500 रुपये मार्चचा हप्ता हा ट्रान्सफर करणं सुरू झालेला आहे. आता बघा, ज्या अंतर्गत तुम्हाला तर माहीतच असेल, 8व्या हप्त्याच्या वितरणानंतर राज्य सरकारने 9वा हप्ता वितरित करताय. जर तुम्हाला 8वा आणि 9वा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेची हप्ता स्थिती तपासून घेऊ शकता आणि त्याच्या अंतर्गत तुम्हाला पुढची काय कारवाई करायची आहे ते तुम्ही त्यानंतर ठरवू शकता. तर लाडकी बहीण योजनेची जी 9वी इन्स्टॉलमेंट आहे ती कधीपर्यंत महिलांना मिळतील? तर ज्या महिलांना आज 9वा हप्ता नसेल मिळाला तर त्यांना घाबरायची गरज नाही आहे. आज 9व्या हप्त्याचा पहिला टप्पा आहे, हा पहिला टप्पा उद्यापर्यंत चालेल आणि 14 तारखेला किंवा 13 तारखेला समजून घ्या, 13 तारखेला सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये 1500 रुपये मात्र वितरित केल्या जाईल. जर 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नाही आले, 13 तारखेपर्यंत माफ करा, 13 तारखेपर्यंत जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नाही आले तर तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा मी सांगतो. पण त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केली तर हे आतापर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. बघा, तुम्हाला पैसे न मिळण्याचं एक कारण असू शकतं की तुम्ही योजनेच्या पात्रता म्हणजे आहे पूर्ण करत नाही आहे. कारण जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता वितरित करण्याआधी आणि जानेवारीचा हप्ता वितरित केल्यानंतर राज्य सरकारने सर्व महिलांचे अर्ज पुन्हा चेक केले, ज्यामध्ये महिला ही महाराष्ट्राची रहिवासी आहे की नाही ते चेक करण्यात आलं, महिलेचं बँक खातं आधार कार्डसोबत लिंक आहे की नाही ते चेक करण्यात आलं, महिलाचं कुटुंब सरकारी आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर आहे की नाही ते चेक करण्यात आलं, महिलाच्या परिवारातील सदस्य सरकारी नोकरीवर आहे की नाही ते सुद्धा चेक करण्यात आलं, महिलेचं वय 21 वर्ष जास्त आणि 65 वर्षापेक्षा कमी असावं हे सुद्धा चेक करण्यात आलं. त्यानंतर महिलेच्या परिवारात 4 चाकी वाहन आहे की नाही, हे बघा ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर कोणतीही 4 चाकी वाहन आहे की नाही हे चेक करण्यात आलं. आणि त्यानंतर महिलेच्या घरचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे की कमी आहे हे चेक करण्यात आलं. ज्या महिला या सर्व पात्रतांना पूर्ण करतात केवळ त्याच महिलांना आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे मिळून 3000 रुपये वितरित केल्या जातील. तर आता ऑनलाईन पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता 9वा हप्ता स्थिती कशी चेक करू शकता, चला मी तुम्हाला सांगतो. आधी तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या 3 लाईनवर क्लिक करायचं आहे आणि इथे ॲप्लिकेशन मेड अर्लियरवर क्लिक करायचं आहे. जसं ॲप्लिकेशन मेड अर्लियरवर क्लिक करसाल, इथे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस एक अप्रूव्ड असं असलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला 8वा आणि 9वा हप्ता मिळेल. सोबतच जिथे संजय गांधी लिहून आहे तिथे नोच असलं पाहिजे. जर यस लिहून असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ठीक आहे. आणि त्यानंतर आता स्टेटस चेक करायसाठी तुम्ही ॲक्शन्सवाल्या बटनेवर क्लिक करू शकता. जसं तुम्ही ॲक्शन्सवर जासाल इथे तुम्हाला खाली एक काही रुपयाचं असं ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला की नाही ते तुम्हाला इथे माहीत पडून जाईल. आता बघा, यांना जे आहे जानेवारीचा हप्ता मिळालेलं आहे. सोबतच आता त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता मिळाला का नाही ते तुम्हाला इथे दिसून जाईल. हे बघा, त्यांना शेवटची जी किस्त आहे ती जानेवारी महिन्याची मिळाली होती आणि फेब्रुवारी आणि मार्चची जी किस्त आहे त्यांना मिळालेली नाही आहे. बघा, खूप साऱ्या महिलांच्या बाबतीत काय होतं की इथे जे आहे ना खूप लेट जे आहे जे ॲड केल्या जाते, कारण हे माहीत आहे का किस्त वितरण झाल्याच्या 5 ते 6 दिवसानंतर हे अपडेट केल्या जात असते डाटा. तर ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. जर तुम्हाला इथे 14-15 तारखे किंवा 10-12 दिवसानंतरही जर तुम्हाला इथे अपडेट जर झाला नाही तर तुम्हाला याची तक्रार करावी लागेल. तक्रार कुठे करायची ते तर मी सांगणारच आहो, पण जर तुम्हाला योजनेअंतर्गत पैसे नसेल मिळले तर का नाही मिळत आहे त्याचं कारणसुद्धा इथं दिले जाते. हे बघा, यांना जे आहे जे ऑगस्ट महिन्यात जे पहिली किस्त मिळाली होती तेच पैसे यांना मिळाले नव्हते. त्याचं कारण काय होतं तर इथे रिमार्कच्या सेक्शनमध्ये पैसे न मिळण्याचं कारणसुद्धा तुम्हाला देतं आणि ट्रान्झॅक्शन स्टेटसमध्ये कॅन्सल लिहून आहे. तर कॅन्सल होण्याचं कारण काय होतं की यांचं आधार कार्ड जे आहे DBT सोबत लिंक नव्हतं, म्हणून जे आहे यांना जे आहे ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे नव्हते मिळाले. तर तुम्हाला सुद्धा तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस जाऊन चेक करायचं आहे. त्यानंतर पेमेंट स्टेटस जे ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री आहे तुम्हाला ते चेक करायची आहे. आणि ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री चेक केल्याच्यानंतर जर तुम्हाला इथे काही एरर असेल तर तो एरर तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. बँकेचा एरर असेल तर तुम्ही बँकेत जाऊ शकता, DBTचा प्रॉब्लेम असेल तरी तुम्हाला तो बँकेतून सॉल्व्ह होऊन जाईल. इतर कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला या 3 लाईन्सवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला ग्रीव्हन्स असं ऑप्शन मिळतील. बघा, या ग्रीव्हन्स ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सोबतच ज्या महिलांना आधार कार्डसुद्धा बँकेच्या खात्यासोबत लिंक आहे, DBT active आहे, तरी त्यांना योजनेचे पैसे नसेल मिळत तर त्यांनी जर त्यांच्याकडे दुसरं बँक खातं असेल तर त्यांनी त्या बँक खात्यासोबत DBT link करून घ्या, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाईल, 100% ती माझी गॅरंटी आहे. त्याच्यानंतरही जर पैसे नसेल तर तुम्हाला मात्र तक्रार नोंद करावी लागेल. तक्रार नोंद करण्यासाठी ॲड ग्रीव्हन्स या बटनेवर क्लिक करायचं आहे आणि इथे सिलेक्ट ग्रीव्हन्समध्ये तुम्हाला माय ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ग्रीव्हन्स कॅटेगरीच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे अदरवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अदरवर क्लिक करसाल इथे तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होऊन जाईल. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा ॲप्लिकेशन नंबर लाडकी बहीण योजनेचा, सोबतच इथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळत नाहीत असं इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. तुमचा आधार कार्डचा photo front and back side दोन्ही तुम्हाला इथे अपलोड करायची आहे अँड सोबतच सबमिटवाल्या बटनवर क्लिक करून तुम्हाला जो आहे अर्ज सबमिट करून द्यायचा आहे. जर तुम्हाला हा जो ग्रीव्हन्स फॉर्म आहे हा जर तुम्हाला कंप्लीट कसा भरायचा याचा जर एक डेडिकेटेड आणि स्पेशल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवेल, जेणेकरून तुम्हाला जर पैसे मिळत नसेल आणि या फॉर्मच्या द्वारे जर तुम्ही तुमचा अर्ज जे आहे तक्रार नोंद केली तर तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 दिवसातच जे आहे त्याच्यावर कार्यवाही केली जाते आणि लगेच तुम्हाला जे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पैसेसुद्धा वाटप केले जाईल. तर काही ह्या प्रकारची ही अपडेट आहे. आता खूप साऱ्या महिला ज्या आहे ऑनलाईन जे आहे चेक करू नाही शकत पैसे, तर त्यांना ऑफलाईन स्टेटस कसं चेक करायचं ते सुद्धा मी सांगतो. तुम्ही तुमच्या ATMद्वारे मिनी स्टेटमेंट काढू शकता किंवा बँकमध्ये जाऊन पासबुक प्रिंट करू शकता. पासबुक प्रिंट केल्या आणि मिनी स्टेटमेंट काढले तर त्यामध्ये तुम्हाला जे आहे पैसे जमा झाले की नाही हे माहीत पडून जाते. सोबतच तुम्ही गुगल पे, फोनपे, पेटीएम, भीम UPIद्वारे सुद्धा बॅलन्स चेक करून पैसे जमा झाले की नाही हे ऑफलाईन पद्धतीने घर बसल्या चेक करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या प्रकारच्या आणखी व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर येणार आहे. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला करा सबस्क्राईब आणि आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय महाराष्ट्र.